सकाळी कितीही लवकर उठा, पण कामं करता करता वेळ कुठं खर्च होतो हे कळतच नाही. मुलांचं आवरणं, स्वतःचं आवरणं, चहा वगैरे नाश्ता करणं हे सर्व करता करता वेळ पटापट निघून जातो आणि मग स्वयंपाक करायला वेळ होतो. अशा वेळी अशा पद्धतीचा मसाला जर तुमच्याकडे असेल तर स्वयंपाकसुद्धा झटपट होईल. इथे दोन कांदे मोठ्या आकारामध्ये मी कट केलेले आहेत आणि दोन गट्टे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. इथे दोनशे ग्रॅम खोबरंसुद्धा किसून घेतलेलं आहे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण खोबरं छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. बाहेर पावसाचं वातावरण चालू आहे. पावसाच्या वातावरणामध्ये होतं असं की खोबरं जर आपण एका किलोच्या प्रमाणामध्ये आणलं तर या खोबऱ्याला बुरशी येते. अशा वेळी खोबरं आणल्यानंतर ते गरम करून घ्यायचं आणि नंतरच स्टोअर करायचं, यामुळे याला बुरशी येत नाही. बघू शकता इथे आपलं खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. भाजून झालेलं खोबरं एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे थंड होण्यासाठी. आता याच कढाईमध्ये आपण कांदे आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा भाजून घेणार आहोत. पावसाचं वातावरण असल्यामुळे शेंगदाण्यांनासुद्धा खूप वेळा बुरशी येते. अशा वेळी हे शेंगदाणे उन्हामध्ये छान असे वाळवून घ्या. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर मग कढाईमध्ये हलकेसे गरम करून घ्या, यामुळे या शेंगदाण्यांना बुरशी लागत नाही. हा मसाला आपण छान असा खमंग भाजून घेऊया लालसर होईपर्यंत. यामध्येच अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा. हा मसाला मी हाय फ्लेमवरतीच भाजून घेत आहे. आपण तयार करत असलेला हा मसाला वापरून तुम्ही कोणत्याही रस्सा भाज्या बनवू शकता. जेव्हा तुम्हाला रस्सा भाज्या बनवायच्या असतात तेव्हा अशा पद्धतीची पूर्वतयारी तुम्ही करून ठेवली की भाजी अतिशय कमीत कमी वेळामध्ये तयार होते. घरातला भाजीपाला संपला की पर्याय उरतो फक्त रस्सा भाज्या बनवण्याचा. मग अशा पद्धतीच्या भाज्या बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, म्हणून अशा पद्धतीचं वाटण मी आधीच तयार करून ठेवते. हा मसाला आता मी पाट्यावरती वाटणार आहे. जेव्हा आपण मसाला पाट्यावरती वाटतो तेव्हा सर्वात आधी पाटासुद्धा स्वच्छ करायचा असतो. हा सर्व मसाला मी पाट्यावरती वाटत आहे. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकूनसुद्धा हा मसाला वाटून घेऊ शकता. अगदी थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला मी बारीकसर वाटून घेत आहे. पाट्यावरती जेव्हा आपण मसाला वाटतो तेव्हा त्या मसाल्याची चव अतिशय छान येते, म्हणून शक्यतोवर पाट्यावरती मसाला वाटण्याचा प्रयत्न करा.
जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये हा मसाला वाटू शकता. मिक्सरच्या पॉटमध्ये मसाला वाटत असताना अगदी थोडंसं पाणी टाकून हा मसाला बारीकसर वाटून घ्यायचा. पाट्यावरसुद्धा अगदी थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला मी बारीकसर वाटून घेतलेला आहे. सर्व वाटलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कधीकधी सकाळच्या वेळी रस्सा भाजी बनवायची असते. अशा वेळी जर अशा पद्धतीचं वाटण तयार असेल तर भाजी बनवण्याला खूप जास्त वेळ खर्च होत नाही. यासाठी अशा पद्धतीची पूर्वतयारी तुम्हीसुद्धा नक्की करू शकता. आपण वाटलेला सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आता हा मसाला आपण छान असा तळसून घेऊया. हा मसाला आपण तळसल्यामुळे या मसाल्याला अजिबातही बुरशी येत नाही आणि हा मसाला छान राहतो आठ ते पंधरा दिवस फ्रीजच्या बाहेर. आणि जर तुम्ही हा मसाला फ्रीजमध्ये ठेवत असाल तर एक महिन्यापर्यंत चांगला राहतो. आपण तयार केलेला हा मसाला कढाईमध्ये टाकलेला आहे आणि यामध्ये दोन पळी इतकं तेल टाकलेलं आहे. आपण यामध्ये तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण या तेलामुळेच हा मसाला बेकार होत नाही किंवा आंबट होत नाही. यामध्ये दोन पळी तेल टाकल्यानंतर यामध्ये दोन चमचे इतकं लाल तिखट आपण टाकून घेऊया. यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे एक चमचा आणि चार ते पाच कढीपत्त्याची यामध्ये पाणी टाकलेली आहे. या मसाल्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. पाणी न टाकता तेलामध्येच हा मसाला छान असा तळसून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हा मसाला वापरून तुम्ही व्हेज भाज्या किंवा नॉनव्हेज भाज्यासुद्धा बनवू शकता. हा मसाला वापरून जर तुम्ही एखादी भाजी बनवत असाल तर त्या भाजीमध्ये तेल थोडंसं कमी टाकायचं, कारण हा मसाला अगोदरच आपण तेलामध्ये छान असा तयार करून घेतला आहे. आता यामध्येच एक चमचा इतका खडा मसाला टाकलेला आहे आणि हा खडा मसालासुद्धा यामध्येच छान असा मिक्स करून घ्यायचा. मसाला हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि नंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आपला मसाला पूर्णपणे आता तयार आहे. वाटून घेतलेल्या मसाल्याचे दोन गोळे इथे बनवलेले आहेत आणि हे दोन्ही गोळे छान असे थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये मी स्टोअर करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.